आज संपूर्ण हिंगोली जिल्ह्यामध्ये नांदेड असेल, परभणी असेल, सगळीकडे मोठ्या प्रमाणात पाऊस पडतोय आणि आज आमच्या वसमत विधानसभेतील नदीकाठचे काही गावं आहेत, या ठिकाणी मी पाहणी करण्यासाठी आले होते. आसेगाव सर्कल असेल, खांडेगाव सर्कल असेल, हयातनगर सर्कल असेल, टेंभुर्णी असेल, आंबा सर्कल असेल, कुरुंदा असेल, गिरगाव असेल, अशा प्रत्येक सर्कलमध्ये आज नदीकाठच्या गावं जेवढे आहेत त्या ठिकाणी संपूर्ण गावामध्ये नदीचं पाणी हे आलेलं आहे आणि घराची तर पडझड झालेली आहे बऱ्या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये, पुन्हा जनावरेही दगावली गेलेली आहेत. प्रत्येक शेतामध्ये हे पाणी आल्यामुळे जमिनी खरडून वाहून गेलेली आहे. आता या ठिकाणी दुबार पेरणी तर करूच शकत नाही, दुबार पेरणीचाही प्रश्न राहिलेला नाही आहे, कारण की जमीन सरसकट अशी खरडून वाहून गेलेली आहे. या ठिकाणी पीक येणं आता येऊ शकत नाही. त्यामुळे आज शासनाने, प्रशासनाने या ठिकाणी गांभीर्याने या गोष्टीची दखल घेतली पाहिजे. आज हिंगोली जिल्ह्यामध्ये जो काही निधी माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी घोषित केलेला आहे तो निधी या ठिकाणी शेतकऱ्यांच्या जेवढं नुकसान झालेलं आहे तेवढं ती भरपाई भरून निघू शकत नाही. त्यामुळे शेतकऱ्यांना सगळ्या गावकऱ्यांच्या वतीने तसेच मी आमच्या सर्व युती सरकारला एक विनंती करू इच्छिते की सरसकट शेतकऱ्यांना पन्नास हजार रुपये हेक्टरी ही मदत प्रशासनाकडून, शासनाकडून मिळाली पाहिजे. कारण की आज एवढं मोठ्या प्रमाणात जे नुकसान झालेलं आहे हे अतिशय आता सणवार हे डोळ्यास येणार आहे आणि नुकतीच आता दिवाळी आलेली आहे आणि शेतकऱ्यांचं जे काही आता सणवार आहे ते आता आपण बघू शकता की संकट एवढं मोठं आहे की शेतकरी आज शेतकरी राजा आज हतबल झालेला आहे. त्यामुळे प्रशासनाने या गोष्टीची गांभीर्य गांभीर्याने दखल घेतली पाहिजे. तसेच हे बांधव माझे या ठिकाणी उपस्थित आहे, शेतकरी बांधव, यांचं जे काही नुकसान झालेले आहे ते खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. तसेच प्रशासन वसमत विधानसभेमध्ये जे काही प्रशासन, तहसीलदार असतील, जिल्हाधिकारी असतील, या ठिकाणी त्यांनी जरा काळजीपूर्वक लक्ष दिलं पाहिजे. फक्त प्रशासन आपत्ती व्यवस्थापनेतून आम्ही सहकार्य करू करणार फक्त अशी घोषणा न करता व्यक्तिगत या ठिकाणी तलाठ्यांना पा पाहणी करण्यासाठी पाठवलं पाहिजे. कारण की आता एक बांधव या ठिकाणी उपस्थित होते, त्यांना पण दोन तीन घरामध्ये रात्री पाणी मोठ्या प्रमाणात पडल्यामुळे त्यांच्या घरात पाणी शिरलं आणि त्यांना रात्र काढावी लागली शाळेमध्ये आणि त्याची त्यांची जेवायची खायची व्यवस्था ही गावकऱ्यांनी केलेली आहे. तर हे काम प्रशासनाचं आहे, हे प्रशासनाने याची दखल घेतली पाहिजे आणि त्यांना ज्या ठिकाणी अशा काही घरांमध्ये जिथे पाणी गेलेलं आहे त्या लोकांची पर्यायी व्यवस्था करून त्यांना त्या ठिकाणी जेवणा खावण्याची व्यवस्था प्रशासनाने केली पाहिजे, याची दखल पण प्रशासनाने घेतली पाहिजे अशी विनंती मी त्यांना करते. तसेच शासनाला आम्ही विनंती करू की प्रत्येकी हेक्टरी पन्नास हजार रुपये सरसकट यांना दिलाच पाहिजे आणि फळबागा असतील आणि इतरही जे पीक या ठिकाणी लावलेलं आहे त्यांचे खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. म्हणून या ठिकाणी आता पंचनामे करण्याची वेळ राहिलेली नाही. पंचनामे न करता सरसकट यांना पन्नास हजार रुपये हेक्टरी मदत दिली द्यावी. तसेच शेतकऱ्यांना आता जे काही कर्ज आहे शेतकऱ्यांना घेतलेलं तर ती कर्जमाफी सुद्धा शासनाने यांना दिलीच पाहिजे अशी विनंती मी सरकारला या ठिकाणी करते.
एक एक हां.
भालेराव, मी जयवंत भालेराव, शेतकरी आहे एक आसेगावचा. आमचं महापुरामुळं पूर्ण सोयाबीन हे सर पूर्ण न- पूर्णतः नष्ट झालेलं आहे. हार्वेस्टिंगला आलेलं होतं. अं, आता तो दोन ते तीन दिवसामध्ये आमचं हार्वेस्टिंग होऊन सगळं घरी सोयाबीन जाणार होतं. मग आता आता एकही दाणा हे, अं, होत नाही आणि शासनानं एक हेक्टरी साडेआठ हजार रुपये हेक्टरी असं अनुदान जाहीर झालं आहे. अजून काय आम्हाला मिळालं नाही, फक्त ऐकण्यात आहे. मात्र हे अनुदान आमच्या साध्या बॅगाचा खर्चसुद्धा निघत नाही. आमचा जवळपास हेक्टरी पन्नास हजार रुपये खर्च झालेला आहे आणि तेवढी मदत शासनाने आम्हाला द्यायला पाहिजे, पन्नास हजार रुपये हेक्टर कमीत कमी कर्ज. आणि क- याच्या पुढील क- आम्हाला नोटीस आलेल्या आहेत बँकेच्या कर्ज फेडण्याच्या, ते आम्ही आता कर्ज काही फेडू शकत नाही आणि दिवाळी दसरा तर साजराच करू शकत नाही.
त्र्याऐंशी रुपये गुंठा काय पण भावाचं.
आणि आमचं कर्जमाफी अं, व्हावी सरकारकडे ही आमची थोडी विनंती.
सरकारनं जे त्र्याऐंशी रुपये गुंठा चे ओला दुष्काळ जाहीर करून मदत दिलेली आहे, बत्तीसशे सत्तर रुपये एकर दिलेलं आहे. चौतीसशेची बॅगच लागली तर बत्तीसशे सत्तर रुपये कोण्या बेसवर दिली आम्हाला?
पाच हजार रुपये बॅग लागतात.
बत्तीसशे रुप बत्तीसशे सत्तर रुपये आणि चौतीसशेची बॅग आमच्याकडे बिलं आहेत. काय मदत म्हणून दिली ही? पंजाबला अं, हेक्टरी पन्नास हजार दिली. महाराष्ट्राचा जी डी पी त्याच्यापेक्षा मोठा आहे. महाराष्ट्रानं सुद्धा पंजाबला सारखं मदत करायला पाहिजे, याच्यात काहीच दुमत नाही.